नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये फक्त आपण बघणार आहोत Gmail account कसं ओपन करायचं. पण Gmail account open करण्याच्या नंतर केल्याच्यानंतर यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर त्याला कसं ग्रो करायचं, मॉनिटाईज कसं करायचं आणि त्यावरून पैसे कसे कमवायचे ते पण आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत समोरच्या. तर तुम्हाला तुमचं गुगल जे आहे ते ओपन करायचं आहे. गुगल किंवा फोन असेल तर फोनवरून पण तुम्ही करू शकता, जर तुमच्याकडे जीमेलचं ॲप असेल तर. तर मी आता माझ्याकडे लॅपटॉपमध्ये करतो आहे. लॅपटॉपवरून तुम्हाला तुमचं गुगल ओपन केल्याच्यानंतर Gmail I D open करायचं आहे. तुमचा Gmail जो आहे ना तो ओपन करायचा आहे. तर हा Gmail जो आहे ते माझा जुना ईमेल आहे. तर आपल्याला नवीन ईमेल Gmail आहे क क्रिएट करायचे आहे. तर उजव्या साईडच्या कोपऱ्यामध्ये वरच्या कोपऱ्यात क्लिक करायचे. त्यानंतर इथं ॲड अकाउंट तुम्हाला दिसत असेल. ॲड अकाउंटवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल. इथं तुम्हाला क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं आहे. खालती हा बघू शकता तुम्ही, इथं क्रिएट अकाउंटवर क्लिक करून फॉर my personal use किंवा काय पण करू शकता तुम्ही, फॉर वर्क. मी इथं क्लिक केलेलं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तिथं तुमचं फर्स्ट नेम जे काय आहे तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर खाली तुमचं सरनेम म्हणजे आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ आणि जेंडर विचारेल. ते तुमची डेट ऑफ बर्थ जे काय आहे ते टाकायचे आहे, तुमची डेट, मंथ आणि इयर, आणि त्यानंतर तुमचं काय जेंडर आहे ते सिलेक्ट करून तुम्ही नेक्स्ट करायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा युजर नेम विचारेल. तिथं जे काही तुम्हाला टाकायचं आहे, X Y Z at the rate Gmail dot com काय, तर मी माझं टाकून घेतो आहे मराठी टेक ए जे, आणि काहीतर नंबर वगैरे टाकायचा असतो तो टाकून द्यायचा तिथं. आता इथं खाली मला सजेशनला आलेत ते नाव जे जीमेलचे, ते तुम्ही काय पण टाकून घ्या तुमच्या मनावर. मी एक सिलेक्ट केलेला आहे. आणि नंतर नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड विचारेल. मग आता तुम्हाला इथं तुमचा पासवर्ड एकदा टाकायचा आहे, त्यानंतर कन्फर्म करायचा आहे पासवर्ड. पासवर्ड लक्षात राहू द्या, नाही राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतर आपल्याला रिकवर करता येतो. तर तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून घ्या जो काय आहे तर तुमच्या लक्षात राहण्यासारखा. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. त्यावर नेक्स्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा ॲड रिकव्हरी ईमेल म्हणून पेज ओपन होईल. तर त्याला तुम्ही तुमचा जुना मेल पण टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता, काय पण दोन्ही दोन्हीपैकी एक ऑप्शन निवडू शकता तुम्ही. तर मी इथं माझा जुना ईमेल ॲड्रेस टाकून त्याला नेक्स्ट करतो आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल, रिव्ह्यू your account info म्हणून. आता म्हणजे जवळपास तुमचं झालेलं आहे, तुम्हाला फक्त नेक्स्ट करायचं आहे. त्यावर नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला त्यांची प्रायव्हसी आणि पॉलिसी, ते टर्म अँड कंडिशन वगैरे येईल. त्याला खाली स्क्रोल करून I agree करून टाकायचं आहे. तुमचा जे Gmail I D आहे तो क्रिएट झालेला आहे. तर त्यानंतर थोडीशी प्रोसेस घेईल. त्यानंतर जो तुमचा जो email I D Gmail I D होता तो इथे क्रिएट झालेला आहे. तर आपण इथं बघू शकता, ओके करून ओके राईट कोपऱ्याला इथं उजव्या साईडच्या इथं तुमचं जे दिसेल जो आहे तो. आधी मी माझा जो जुना होता तुला साइन आउट करून घेतो.
आणि हा जो नवीन जो Gmail I address माझा झालेला आहे त्याला मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्याच्यानंतर इथं तुम्हाला जो इथं पासवर्ड टाकायचा आहे आपल्याला, जो तुम्ही पासवर्ड मगाशी टाकला होता तोच पासवर्ड इथे टाकायचा आहे. टाकल्याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, तर हां साइन इन फास्टर कंटिन्यू करून घ्या. हां, तो पिन विचारेल, कॅन्सल करून टाका त्याला, काही नाही. कंटिन्यू केल्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारेल, मोबाईल नंबर तुमचा टाकून घ्यायचा आहे जो काय आहे तो, आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला होम ॲड्रेस विचारेल, याला स्किप करून टाका बिनधास्त. तर त्यानंतर तुमचा जो फायनल Gmail address आहे तो झालेला आहे, तुम्ही इथं बघू शकता उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये. तर मला तुम्हाला इथंच थांबू द्यायचं नाही, तर तुम्हाला मला यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर करून व्हिडिओ कसे अपलोड करायचे, एडिट कसे करायचे, सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये पाहणार आहोत. कसे मॉनिटाईज करायचे, कसे पैसे कमवायचे, तर सगळं पाहणार आहोत. तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आपण.